भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते धोंडीराम जावळे वय 58 यांचे आज पहाटे दुःखद निधन झाले. 2 दिवसापूर्वी लघवीच्या तक्रारीमुळे त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र पहाटे 3च्या सुमारास त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या जाण्याने जावळे कुटुंबासह भाजप परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुली आणि नातवंड असा परिवार आहे. कोल्हाटी डोंबारी समाजात जन्मलेले धोंडीराम जावळे यांनी जात धर्माच्या पलीकडे जात न्याय हक्कासाठी लढा दिला. आपण कुठे जन्मलो यापेक्षा आपण कोणासाठी झटतो हे महत्त्वाचे, हा संदेश ते कार्यकर्त्यांना देत असत. त्यांच्यामुळे भारतीय जनता पार्टीला दलित ओबीसी समाजातील प्रभावी नेतृत्व मिळाले. हजरजबाबी, अभ्यासू आणि अजातशत्रू अशी त्यांची ओळख होती. भाजप नेते स्वर्गीय प्रमोद महाजन व गोपीनाथ मुंडे यांच्याशी त्यांचा थेट संपर्क होता. इचलकरंजी भाजपचे शहराध्यक्ष असताना 2009मध्ये सुरेश हाळवणकर आमदार झाल्यावर गोपीनाथ मुंडे यांनी फोनवरून जावळे यांचे अभिनंदन केले होते. त्यानंतर त्यांनी कोल्हापूर जिल्हा सरचिटणीस, विमुक्त भटक्या जाती जमातीचे प्रदेश उपाध्यक्ष अशा विविध पदावर काम केले. नुकत्याच झालेल्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत त्यांनी युतीच्या उमेदवारांच्या विजयासाठी सक्रिय प्रचार केला होता. सकाळी त्यांच्या निवासस्थानी माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे, आमदार राहुल आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्यासह शहरातील राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी अंत्यदर्शन घेतले. सकाळी 11च्या सुमारास लालनगर येथून भव्य अंत्ययात्रा निघाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, शिवतीर्थ, कॉम्रेड KL Malabade चौक, गांधी पुतळा, राजवाडा मार्गे पंचगंगा नदीघाटावर त्यांचा अंत्यसंस्कार झाला. अंत्ययात्रेला शहरातून हजारोंचा जनसागर सामील झाला होता. रस्त्यावर जवळपास 1 किलोमीटर लांब वाहनांची रांग लागली होती. पंचगंगा नदीघाटावर सर्व स्तरातील समाज बांधवांनी शोकसभा घेऊन त्यांना आदरांजली वाहिली. धोंडीराम जावळे यांच्या जाण्याने इचलकरंजीसह भाजपने एक निष्ठावंत आणि सर्वमान्य नेतृत्व गमावले आहे.